सोनं गहाण कोणाकोणाचं आहे? व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. असं होतं ना की अडचण येते आणि आपण सोनं गहाण ठेवतो किंवा सोनं विकायला लागतं, असं बऱ्याच वेळा आयुष्यात होतं. जेव्हा सोनं गहाण ठेवायला लागतं, सोनं विकायला लागतं, समजायचं की आपल्या घरामध्ये ना म्हणजे हे डाऊन जो खाली जाण्याचा जो ग्राफ आहे ना तो चालू झालेला आहे. त्याच्यामुळे शक्यतो प्रयत्न करायचा की सोनं विकायचं नाही आहे, सोनं गहाण ठेवायचं नाही. एक गुरु नावाचा ग्रह असतो, तो ग्रह आपला खराब झाला की सोनं विकायला लागतं. आणि आपण स्त्री धन घेतानाच असा विचार करतो की वेळ प्रसंगी आपल्याला हेच कामाला येणार आहे. म्हणजे आपल्या डोक्यात काय असतं की कधी काही अडचण आली, कोणी सिरियस झालं, पटकन सोन्याचा दागिना घ्यावा आणि विकावा. जर त्यांचे गहाण ठेवले गेले आहेत, विकले गेले, अशा लोकांनी काय करायचं, एक पिवळ्या रंगाचा कापड घ्यायचा आहे, त्यात 2 सोन्याचे मणी ठेवायचे, त्याला हळद कुंकू लावायचंय, केशर ठेवायचे, त्याची गाठ बांधायची आणि जिथे आपण पैसे ठेवतो ना तिथे हे 2 मणी ठेवायचे. आपलं सोनं जे विकलं गेलेलं आहे, गहाण ठेवलेलं आहे ना, हे लवकरात लवकर परत घरी येण्यासाठी हा प्रयत्न करायचा. आणि कितीही वाईट परिस्थिती येऊ दे, नवरा किती म्हटला की सोनं गहाण ठेव, आपलंच धन आहे, एकदा सोनं गहाण ठेवायला लागलं तुमच्या घराला उतरती कळा लागते. त्यामुळे ते स्त्रीधन आहे, लग्नात जे मिळालंय मला, मी शेवटच्या क्षणाला जाईपर्यंत माझ्या अंगावर ते दागिने राहू दे किंवा त्याचा दुसरा काहीतरी उपाय करायचा आहे. ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे. फक्त एक सांगायचं राहिलं होतं की अमावस्येच्या दिवशी प्रयत्न करायचे की एखाद्या ब्राह्मणाला जेवण द्यायचं आहे. ब्राह्मण भोजन खूप महत्वाचं आहे की जे ब्राह्मणाला देऊ ते आपल्या पितरांना. मग ताई ब्राह्मण कुठे मिळतात? तर शंकर हे सगळ्यात मोठे ब्राह्मण आहे. तर नाही कोणी ब्राह्मण मिळालं तर शिव मंदिरात जा, पैसे टाका किंवा तिथे पेढे किंवा काही खायची गोष्ट, शक्यतो खायचं कोणी असेल तर हातात द्या, नाही तर आपण तिथे ठेवून जाणार आणि मुंगळे वगैरे येतात तिथे. तर त्यामुळे पैसे टाकायचे आहे, ब्राह्मण भोजन द्यायचे, काही कपडे देता आले तर द्यायचे आहे त्यांना, आणि एक पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तो शिवपिंडीवर, हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आपल्या पितरांच्या सेवेसाठी, शिवपिंडीवर ते पाणी ओतायचं आहे आणि बोलायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यामुळे उद्या अमावस्या आहे, जेवढे जास्तीत जास्त उपाय करता येईल तेवढे करायचे. या उपायाने काय होणार आहे ना, जेव्हा ही वेळ येते ना अमावस्येच्या दिवशी, मी तुम्हाला जर त्रास असेल ना तर संध्याकाळी ना तुम्हाला खूप उदास भकास उगाच रडा असं वाटतं. जेवायला बसलं ना, जेवता जेवता नवरा ताटच फेकून देईल किंवा बायकोच ताट फेकून देईल, हे जर त्रास असतील तर होईल. आणि तुम्ही हे सगळे उपाय केले ना तर काय होणार आहे, ह्या उपायांनी काय होणार आहे ना, तुम्ही जेव्हा संध्याकाळी अमावस्या जेव्हा संपत येणार आहे ना जेव्हा अमावस्या संपत येणार ना, तुम्हाला एक प्रसन्न खांद्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटणार आहे. तर उद्या हा उपाय करा, सगळे जेवढे करता येतील, सगळेच केले पाहिजे असं नाही, तर जेवढे उपाय करा तुम्हाला ना संध्याकाळी अमावस्येला प्रसन्न वाटेल, हलकं हलकं वाटेल की आपण कोणाचं तरी काहीतरी ऋण घेतलं होतं आणि ते दिल्यानंतर कसं हलकं वाटणार तसं हलकं वाटणार आहे. त्यामुळे जेवढा प्रयत्न केलेला आहे की सेवा सांगितलेले आहे. आणि पुन्हा एकदा सांगते की 14 तारखेला गुरुचरित्राचं पारायण आहे. जास्तीत जास्त जे म्हणजे तुमच्या परिचयातले असतील ताई, इथे एवढे सगळे कसे बसणार, त्यांचं घर आहे ना, ते बघून घेतील की काय करायचं, हा आपला विषय नाही आहे. तर पारायणाला बसायचं आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. ताट बसूया आपण. आनंदी, मी आनंदी आहे, आनंदी आहे. विचार करायचा की स्वामींचा हात माझ्या डोक्यावर, माझ्या घरावर आहे आणि संपूर्ण शरीरात, घरामध्ये एक प्रकाश, प्रकाश, प्रकाश माझ्या शरीरात, माझ्या घरात जात आहे. एक गोल रिंगण माझ्या घराच्या भोवती, जशी बांगडी असते ना तशी मोठी एक रिंग तयार झालेली आहे आणि ती रिंग, ते कवच आहे. त्या कवचामध्ये माझं घर, माझी दोघं तिघं मुलं, माझे मिस्टर, आमची गाडी, हे सगळे आम्ही त्या रिंगणात आहोत. आणि महाराज, हे तुमचं कवच आहे. हे कवच आजच्यासाठी, ह्या आठवड्यासाठी, ह्या महिन्यासाठी, ह्या वर्षासाठी, वर्षानुवर्ष, जन्मानुजन्म स्वामी हे तुमचं कवच. विचार करायचा, स्वामींचे दोन्ही हात हे बाजूला आहेत आणि हे कवच स्वामींचं आहे. रोज सकाळी उठल्यावर स्वामींची पाद्यपूजा करायची. पटकन आधी स्वामींची पाद्यपूजा करूया. डोळे बंद ठेवायचे. मी उठली आहे, माझे हात समोर आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. ही प्रार्थना मी केली आहे. जमिनीवर पाय ठेवत आहे. धरणी माता, मी तुझ्यावर पाय ठेवत आहे, मला क्षमा कर. त्यानंतर डोळे बंद सकाळी करायचे आहेत. स्वामींच्या चरणांवर हात फिरवायचा आहे. जी धूळ लागली आहे, स्वामी रात्रभर ज्या ब्रह्मांडात फिरले आहे ती धूळ माझ्या मस्तकी मी लावली आहे. पंचामृत घेतलाय, दही, दूध, तूप, मध, साखर ती स्वामींच्या चरणांवर ओतत आहे आणि दोन्ही बाजूने मी चोळत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर स्वच्छ पाणी, गंगा, गोदावरी, नर्मदा, सावित्री, सागराचं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि त्या चरणांवर मी ओतत आहे. माझ्या गुरूंचे चरण स्वच्छ शुभ्र कमळासारखे त्यांचे चरण दिसत आहे. माझ्या पदराने त्यांचे चरण पुसून घेतले, चंदन आणि अत्तर एकत्र केले आणि महाराजांच्या चरणांना चांगला लेप लावलाय आणि जरा दम दिलाय की बाबा दिवसभर अनवाणी आता कुठे फिरायचं नाहीये, तुमच्या चरणांना लागत आहे आणि माझ्या हृदयात ते काटे टोचत आहे, तर पादुका घालून फिरायचं आहे. या ब्रह्मांडात तुम्ही फिरत असतात, बिना चप्पल बिना पादुकांचं तुम्ही फिरायचं नाही आहे, अशी प्रार्थना करायची. बेलाची पानं, तुळशीची पानं, चाफा, मोगरा त्यांच्या चरणांवर घालायचं आणि नमस्कार करायचा आहे. महाराज, हा आजचा दिवस मी तुमच्यामुळे बघू शकत आहे. आजचा दिवस माझा आणि माझ्या कुटुंबासाठी जे दिवसाचा शेवट होईल तो चांगला जाऊ दे, आनंदात जाऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. दोन्ही हात आपल्या कानाच्या बाजूला न्यायचे आहे आणि बोलायचे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी समाधानी आहे, मी आणि माझं कुटुंब
मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे, मी समाधानी आहे. मी आणि माझं कुटुंब मानसिक, शारीरिक आरोग्यपूर्ण आहे.
मानसिक, शारीरिक आरोग्यपूर्ण आहे. मी आनंदी आहे, श्रीमंत आहे.
मी आनंदी आहे, श्रीमंत आहे.
कळंबोलीमध्ये माझा 5 BHK flat आहे.
कळंबोलीमध्ये माझा 5 BHK flat आहे.
पार्किंगमध्ये ऑडी आहे.
पार्किंगमध्ये ऑडी आहे.
गळ्यामध्ये 20 तोळ्याचा दागिना आहे.
गळ्यामध्ये 20 तोळ्याचा दागिना आहे.
आणि बँकेत 20 कोटी रुपये आहेत.
आणि बँकेत 20 कोटी रुपये आहेत.
कारण मी स्वामी भक्त आहे.
कारण मी स्वामी भक्त आहे.
मी आनंदी आहे.
मी आनंदी आहे.
मी समाधानी आहे.
मी समाधानी आहे.
कळंबोली, महाराष्ट्र, मुंबई, भारत हे विश्व आनंदी, समाधानी, आरोग्यपूर्ण, श्रीमंत, शांत आहे, शांत आहे.
कळंबोली, महाराष्ट्र, मुंबई, भारत हे विश्व आनंदी, समाधानी, आरोग्यपूर्ण, श्रीमंत, शांत आहे, शांत आहे.
ह्या पृथ्वीवर वर्षभर पुरेल इतका पाण्याचा साठा आहे.
या पृथ्वीवर वर्षभर पुरेल इतका पाण्याचा साठा आहे.
ह्या पृथ्वीवर वर्षभर पुरेल इतका अन्नाचा साठा आहे.
या पृथ्वीवर वर्षभर पुरेल इतका अन्नाचा साठा आहे.
ह्या पृथ्वीवर प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा, प्रत्येक पुरुष हा सुरक्षित आहे, आनंदी आहे, समाधानी आहे.
या पृथ्वीवर प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी, प्रत्येक मुलगा, प्रत्येक पुरुष हा सुरक्षित आहे, आनंदी आहे, समाधानी आहे.
कारण आम्ही स्वामी भक्त आहोत.
कारण आम्ही स्वामी भक्त आहोत.
माझ्या बाजूला चारही बाजूने पैशाचा पाऊस पडत आहे.
माझ्या बाजूला चारही बाजूने पैशाचा पाऊस पडत आहे.
माझ्या घरात पैशाचा पाऊस पडत आहे.
माझ्या घरात पैशाचा पाऊस पडत आहे.
कारण मी स्वामी भक्त आहे.
कारण मी स्वामी भक्त आहे.